चार इयरबड्स ते पण चारशे नव्याण्णवला. तीन स्मार्ट वॉच फक्त नऊशे नव्याण्णवला. Ultra two with seven belt एक तुम्हाला भेटणार आहे पाचशे नव्याण्णवला आणि दोन तुम्हाला भेटणार आहे ते नऊशे नव्याण्णवला. वॉचेसमध्ये तुम्हाला जेंट्स आणि लेडीजमध्ये लय साऱ्या व्हरायटी बघायला भेटणार आहे त्या आणि ते पण स्टार्टिंग प्राइस तीनशे पन्नास पासून. आणि दोन हेडफोन फक्त चारशे नव्याण्णवला. सीसीटीव्ही कॅमेराची सुरुवात फक्त चारशे नव्याण्णव पासून. अशाच गॅजेटमध्ये तुम्हाला लय साऱ्या व्हरायटी बघायला भेटणार आहे त्या आणि स्वस्तात मस्त. त्यांचा ऍड्रेस तेवढा बघून घ्या. सांगलीमध्ये बस स्टँड जवळ आणि बापट स्कूलच्या शेजारी viva gadget Sangli. तिथे तुम्हाला head massager, body massager, vacuum cleaner तसंच कॅश काउंटिंग मशीन आणि वॉशिंग गन तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव ला भेटणार आहे आणि ती पण डबल बॅटरीमध्ये. आणि एलईडी प्रोजेक्टर फक्त बाराशे नव्याण्णवला. Four K action camera GoPro तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णवला भेटणार आहे आणि ती पण वॉटरप्रूफ. आणि ड्रोनची स्टार्टिंग प्राइस तर चौदाशे नव्याण्णव पासून चालू आहे. मिनी फॅन, गिम्बल तशाच तुम्हाला लय प्रकारच्या व्हरायटी बघायला भेटणार आहे त्या. होलसेलच्या दरात तुम्हाला रिटेलला भेटते, त्याच्यामुळे विवा गॅजेटला लवकरात लवकर व्हिजिट करा.